बस बस बस. हा हवा लागते म्हणूनच आले बाहेर. आतमध्ये एसी मध्ये पण असं गम दम असा.
तुझ्या अंकलच्या इथं तर गुदमारत अशी.
हो, गुदमरतोय.
तिथे तर एकच पंखा पण नाही.
हम्म.
निवार.
अरे वो देखो, तुम्हारी फ्रेंड I. <laughs> हाँ,
भैया की फ्रेंड है क्या?
मानसिंग, तुम्हारी फ्रेंड है ना वो?
हॅलो.
बहुत है. कितने गिने तुमने, गिने?
मग काय नाही, जाते आता जेवण बिवण.
वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर
मग करते ना.
मस्त हवेशीर बसलेली आहे आणि जरा तुमच्यावर गप्पा माराव्यात म्हणून
हा, ते बघ.
लाईव्ह घेतली. लाईव्हवर दोन तीन विषय आहेत तरी पण, कारण जसे जसे विषय आठवतात तसे तसे मला असं वाटतं की माझं मत मांडावं.
आता माझा जीव चाललाय. मग मला झोप आली.
एकतर काय की मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं की बऱ्याच जणी आहेत ज्यांनी सॉरी वगैरे बोलून त्यांना केसमधून म्हणजे आपण थोडी सवलत दिलेली आहे, कारण का की त्यांना त्यांनी केलेल्या गुन्ह्याचा, पापाचा पश्चाताप.
मनीषाला माझा फोन घेऊन जा मला मला
लोकांना खोटं बोलते इतकी लोक. ही जी प्लास्टिकची खिलोना वाघीण ही असं असंही म्हटली होती केळापूरला मी जाईल त्यावेळेला, म्हणजे काय हुशारी जी आहे ना त्या हुशारीवर बोलते. ही जास्त उड्या मारते ना, हुशार मारते ना.
काय चाललंय?
हिचं असं म्हणणं होतं की मी कोर्टामध्ये पाचशे लोकांना आणेल. तर पाचशे लोकांना नाही, पण ह्या खिलोना वाघीने पाच लोक पण नाही घेऊन गेली. निदान प्लास्टिकच्या तरी घेऊन जायच्या होत्या बाहुल्या सोबत. तर हीच तर तुझी अवकात आहे, ही तुझी लायकी आहे. तर तू प्लास्टिकची वाघीण आहेस. वाघीण नाही, आता तर तू बकरी झाली, बकरी.
है ना? तरी बकरी पाच लोकांना घेऊन लोंब हे काय झालं, लोंबडी एका बकरीला घेऊन गेली. लोंबडी आहेस तू, लोंबडी. तुला खूप प्राणी संग्रहालयामध्ये राहायला आवडतं ना, लोकांना गेंडा बोल, नागिन बोल. तुला फार आवड आहे ना त्याची, लोकांना काय काय बोलायचं. लोकांना तर बोलतेच बोलते, पण तू इतकी बिनडोक आहे की स्वतःला पण वाघीण वाघीण बोलून तू वेडी झालीस आता. आणि पाचशे लोकांना घेऊन जाणारी, हुशारी मारणारी तू, फार हुशारी मारायची. याला त्याला दांडकं घेऊन फिरायचीस ना मारायला. गाडीमध्ये दांडकं घेऊन कोण फिरत होतो? तूच फिरत होती ना? हा हा, तूच तूच वेडी झालेली प्लास्टिकची खिलोना वाघीण, तूच तूच. आता तुझी हुशारी, हा दादागिरी, तुझी हुशारी. तुला जे समर्थन करणारी लोक आहेत त्यांना मला विचारायचंय, जेव्हा ही स्वतः लोकांना शिव्या देत होती, लोकांना लोकांची बदनामी करत होती, लेकराबांना शिवीगाळ करत होती, त्यावेळेला तुमचं तत्वज्ञान कुठे गेलेलं? कुठं पाजळायला गेलेलं तुमचं? जे तुम्ही आता बोलता नका बोलू, शांत राहा, मग तेव्हा तुमच्या तोंडाला काय लाग कुलूप लागलेलं? कुठलं कुलूप लागलेलं? तेव्हा हिचं तोंड तुम्हाला शांत करता आलं नाही का? आता जसे फटाके वाजायला लागले तर आता बिळात जाऊन बसलीस काय ग छपरे? लोकांना छपरी छपरी बोलत होतीस ना, तू कोण आहेस मग? हा चाबरे. आणि तुझा तो नवरा चाबरा लोकांना सांगतो शिवाय शिवीगाळ करायला, लोकांना शिवीगाळ करतो, भांडी घाशा. आता ये ना, आता का बिळात जाऊन बसली? आता ये बाहेर. आता का तोंड लपवून बसलीस? हं, का तोंडाला काळं फासून बसलीस? तुला बोलणार, तुला अधिकार आहे. तू चार वर्ष मला त्रास दिलेला आहे, मी चार वर्ष तो त्रास सहन केलेला आहे. ज्यांना असं वाटतं ना की बोलू नये, तर त्यांनी चार वर्षापासून तोंडाला कुलूप लावलं होतं का? ह्याचं उत्तर द्यायचं, याचं उत्तर अगोदर द्यायचं. हं, आता आम्हाला बोलता बोलू नका ताई, तिला बोलता लक्ष देऊ नका. मग हे आधी तुम्ही का नाही सांगितलं लक्ष देऊ नका ताई, कोणाला बोलू नका, कोणाचे तुम्ही पर्सनल आयुष्य चव्हाट्यावर मांडू नका, कोणाच्या नातेवाईकांना आणू नका. कधी असा काळ येईल, कधी असा सत्याचा काळ येईल की तुमचे पण नातेवाईक आम्हाला कॉन्टॅक्ट करतील, फोन करतील, है ना, तुमची नाटकं सांगतील, तुमचे कुटाणे सांगतील. पण आम्हाला इथे ना ना मी हा पण आम्हाला अशी आम्हाला असे संस्कार नाहीये की तुमचे त्या गोष्टी आम्ही चव्हाट्यावर मांडायच्या. फक्त तुम्हाला जे आता काय भोगायला लागतंय किंवा भोगायला लागेल हे फक्त तुमच्या कुटाण्यामुळे आणि तुमच्या स्वभावामुळे.
हा, आता कुठे गेलं तत्वज्ञान? म्हणजे ही सुनी फक्त दुसऱ्यांनाच तत्वज्ञान द्यायला होती का? तुझं तत्वज्ञान तेव्हा कुठं चुलीत गेलं होतं माझ्या घराची रेकी करताना ग? काय ग लोंबडी, लोंबडीची कोंबडी. आता तुम्हाला प्राणी संग्रहालयाचीच भाषा कळते ना? चांगलीच तुम्हाला भाषा कळत नव्हती, मग तुम्हाला आता तुमच्याच भाषेत उत्तर मिळेल. फक्त तुमच्या एवढ्या गलिच्छ भा भाषा आम्हाला वापरता येणार नाही, पण तुम्हाला प्राणी संग्रहालयाचीच भाषा कळते. Pramila Bhoite, hi Pramila Bhoite, how are you? आइए बंद करो ना ओ मानसिंग, बहुत आवाज आ रहा है. नहीं, इधर हवा नहीं आता है. नहीं, तुम बंद करो, बंद करो, फिर थोड़ी देर के बाद चालू करो वापस. अ, सुवर्णा डांगे, जय भीम. हा काय ग चाबरे, तू घेऊन नाही गेलीस केळापूरला, फक्त कोंबडीला घेऊन गेलीस तू. हा, आणि ती कोंबडी इथे आली होती माझ्या घराचं रेकी करायला, आणि दुसऱ्यांना तत्वज्ञान श- पाजळते ही बाई कोंबडी. लोंबडी बरोबर कोंबडी गेली. ही वाघीण नाही, ही लोंबडी आहे, लोंबडी. आणि लोंबडी गेली कोंबडीला घेऊन आणि खाऊ घातला <laughs> इडली वडा सांबार. आता तो इडली वडा सांबार किती वर वसूल करेल. <laughs> अरे देवा. माधवी बेशरम, शोभा कोण आहे? शोभा एक जादू टोना करणारी अ, व्यक्ती आहे. ती मंचाची फायनान्सर आहे. तिचे सगळे पुरावे आलेले आहेत आणि तिच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे. मी म- मीना शिरसाट, हाय ताई, जेवण झाले का? हो, माझं जेवण झालं, कधीच झालं. आज मी लाईव्ह घेणार नव्हती संध्याकाळची लाईव्ह, पण मला ना अ, खूप असं घरामध्ये गुदमरल्यासारखं वाटत होतं, म्हणून म्हटलं चला बाहेर बसूया, थोडी आपण गप्पा मारूया. माधवी मेश्राम, मी पूर्ण नाव सोशल मीडियावर नाही सांगू.